नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India news twenty वनमध्ये आपले स्वागत करते. काटोल येथे ठरली प्रथम क्रमांकाची शाळा. दहावीत शंभर टक्के निकाल, घडले विद्यार्थ्यांचे भविष्य. Arvind Indo Public School State Board काटोल येथे दहावीचा शंभर टक्के निकाल
आमच्या शाळेचा यावर्षी हंड्रेड पर्सेंट रिझल्ट लागलेला आहे. मुलांनी भरपूर मेहनत केली आहे. याचं मी पूर्ण श्रेय Arvind Indo Public School and Junior College State बोर्डच्या टीमला देते. मला आनंद होतो की माझ्याजवळ एक्सपिरियन्स टीचर आहेत. They are working since fifteen years and we are getting constant hundred percent result.
लागला. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदमय व हर्षमय वातावरण निर्माण झाले आहे. शाळेमधून पंच्याहत्तर विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यामध्ये बावन्न विद्यार्थी प्रावीण्यप्राप्त, अठरा विद्यार्थी प्रथम श्रेणी तर पाच विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये पास झाले आहेत. तब्बल चौदा विद्यार्थी हे नव्वद टक्क्यांच्या वर आहेत. ही खूपच गौरवाची बाब आहे. याचे संपूर्ण श्रेय विद्यार्थ्यांनी शाळेतील प्राचार्य आणि शिक्षकांना दिले आहे. शाळेला इतके मोठे यश मिळण्याचे कारण म्हणजे येथील शिस्तप्रिय वातावरण आणि विद्यार्थ्यांसोबतचं पालकांनासुद्धा माननीय प्राचार्य समु समुपदेशन करतात. विद्यार्थी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय रणजित बापू देशमुख sir, doctor Ashish Deshmukh sir, coordinator Ruben madam, Chandrashekhar Deshmukh sir, guardian director Arora madam, प्राचार्य छाया मानकर मॅडम, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कौतुक केले आहे व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच Arvind Indo Public School State Board काटोल येथील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायत रिधोरा येथे सत्कार करण्यात आला.
Uh, my school, Arvind Indo Public School, State Board Katol. Uh, it's it it is a very uh, very nice school, as I have studied from fifth grade to tenth uh, in that school, and uh, today I have uh, achieved ninety-three percent score in board exams. Uh, it's all uh, because of my school, because all the teacher staff, uh, respected principal ma'am have taken so many efforts uh, for that, and uh, the discipline, uh, the kind of test series and uh, the preparation they have uh, taken uh, for the board exams was very, very, uh, very uh, effective, and uh, due to that uh, we have achieved the uh, high score above ninety score in board exams. Thank you.
या शाळेत माझा शैक्षणिक प्रवास खूप छान राहिला. इतकेच नव्हे तर शाळेतील सर्व शिक्षकांनी मला वेळोवेळी योग्य मदत केली. विशेष म्हणजे प्रिन्सिपल छाया मानकर मॅडम यांनी आमच्याकडे विशेष लक्ष दिले. त्याचमुळे आज आम्ही यशस्वी होऊ शकलो. धन्यवाद.